गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांचं स्वागत आहे. पहाटेचे वाजलेत आता जवळपास 4:30 आणि आपण निघालेलो आहोत पुणे येथे. आंतरराष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सव आहे तिथे बहुरंग पुणे यांनी आयोजित केला आणि त्यामध्ये आपल्या पालघर जिल्ह्यातील आणि वाडा तालुक्यातील प्रसिद्ध असे कलाकार, आपल्या सगळ्यांचे लाडके Dinesh Bhoir सर यांना आदिवासी कलावंत हा पुरस्कार जाहीर झाला आणि त्याचा वितरण आज आहे. तर त्याकरता आपण निघालो आहे. आपल्यासोबत इकडे जर आपण पाहाल तर विवेक उराडे आहेत आणि इकडे वहिनी आहेत. तर निघालोय आपण. आपला हा प्रवास कसा होईल हा व्हिडिओच्या माध्यमातून नक्की पाहूया. बजावतात विवेक सर, काय सांगाल तुम्ही?
मी एवढंच सांगेन की सर, आमचं तुमच्यावर खूप प्रेम आहे. तुम्ही असेच कामं करत राहा, असेच तुम्हाला पुरस्कार मिळत राहो.
ओके. तर वाडा भिवंडी अतिशय प्रसिद्ध अशा रस्त्याला आपण प्रवास करतोय, आपण बघू शकता. तर आम्ही पोहोचलो आता कल्याणला आणि कल्याणला चहा पितोय. दिनेश सर आहेत इकडे, आमचे विवेक उराडे. चहाचा आस्वाद घेऊन पुन्हा पुढच्या प्रवासाला सुरुवात. घाटात आलेले आम्ही आता. तर मंडळी, खंडाळा लोणावळा घाट तुम्हाला माहीतच असेल आणि तो सध्या आम्ही सर करतोय. शुभ सकाळ. सकाळ नुकतीच झाले. पहा किती फ्रेश आणि आल्हाददायक वातावरण आहे. हा घाट आम्ही सध्या चढतोय. तर आपण फायनली पुण्याला पोहोचलो आहे. 6 तासांचा प्रवास आपण केला आहे आणि
गाडी चालवली आहे मी.
इकडे पुरस्कारार्थी आहेत आजचे आणि सध्या alibaba दिनेश. इथे हा सेल्फी पॉईंट बनवला आहे आणि तिथे आम्ही फोटोशूट घेतले. नितेश सध्या फोटोशूट घेताना. पालघर जिल्ह्यातील तीन दिग्गजांची एंट्री पाहू शकता आपण. आज पुरस्कार ज्यांना मिळणार आहे, Dinesh Bhoir सर आहेत, त्यासोबत राईट साईडला nitesh bundhe, star of Palghar YouTube क्षेत्र आणि स्टार ऑफ पालघर alibaba रुपेश कडप, तिन्ही कलाकार.
स्वागतम सुस्वागतम. 18व्या आदिवासी चित्रपट महोत्सवाचा आजचा हा दुसरा दिवस.
आदिवासी कलावंत गशा पंडित आणि आपण उपस्थित मंडळी, प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात ही आपल्या पाहुण्यांच्या सन्मानानं आपण करत असतो. आजही आपण आपल्या प्रमुख पाहुण्यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करणार आहोत. बहुरंगाचे अध्यक्ष डॉक्टर कुंडली केदार यांना मी विनंती करतो की आपल्या प्रमुख पाहुण्यांचं शाल आणि श्रीफल देऊन, सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागतपर सन्मान करावा. आपल्याला त्या संदर्भात उहापोह करतीलच. त्यांनी अत्यंत परिश्रमाने ते बोधचिन्ह साकारलंय. आणि डॉक्टर पेडेकर यांचाही स्वागतपर सन्मान आणि त्याचंच हे दीपप्रज्वलनाचं प्रतीक.
की राज्याचा जो चित्रपट महोत्सव होतो, या चित्रपट महोत्सवामध्ये आदिवासी विषयक जर सिनेमा आला, आदिवासी विषयक सिनेमा आला तर त्याला आवर्जून क्रांतीवीर राघोजी भांगरे या नावाने शासनाने पुरस्कार द्यावा अशी एक आम्ही बहुरंगीतर्फे मागणी करत आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये आदिवासी विभाग स्वतंत्र आहे, त्याच्यासाठी खास मंत्री पण आहेत आणि हे सगळं असताना सुद्धा गेल्या अनेक वर्षे आम्ही असा प्रयत्न करतोय की साहित्यामध्ये, साहित्य संस्कृती मंडळातर्फे, साहित्यातर्फे आदिवासी विषयक साहित्याला स्वतंत्र पुरस्कार दिला जावा अशी एक आमची मागणी आहे. आज मोरे साहेब इथं आहेत, त्या निमित्ताने पुन्हा मागणी करतो की आतापर्यंत इतर साहित्याला, इतर विषयांना महाराष्ट्र शासनातर्फे पुरस्कार दिले जातात, परंतु साहित्य पुरस्कारमध्ये वंचित, दलित आणि आदिवासी ही एकत्र सरमिसळ केल्यामुळं तो पुरस्कार कधी कोणाला मिळतो किंवा मिळत नाही अशी सगळं आतापर्यंत इतिहास घडत आलेला आहे. तर आमची या निमित्ताने, या महोत्सवाच्या निमित्ताने अशी एक मागणी आहे की आदिवासी विषयक साहित्याला डॉक्टर गोविंद गारे या नावाने स्वतंत्र पुरस्कार द्यावा, ही एक आमची या निमित्ताने मागणी. धन्यवाद. आज आपण या ठिकाणी सिरमोर ही आपलं बोधचिन्ह जाहीर केलेलं आहे, त्याचं काल पण उद्घाटन झालेलं आहे. माडिया गोंड जमातीमध्ये हे वापरलं जाणारं शिरस्त्राण आहे. मान्यवर व्यक्ती किंवा पेसाकोंड या खास नृत्यासाठी हे सिरमोर नावाचं शिरस्त्राण वापरलं जातं आणि नृत्य केलं जातं. एक आदिवासींचा वेगळेपण आपल्यासमोर सादर करताना हे या वर्षीचं सिरमोर हे बोधचिन्ह आहे. धन्यवाद.
पुरस्कार दोन निवडले गेले. त्या कमिटीवर तीन जण होतो आम्ही. माजी आयुक्त आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्थेचे माजी आयुक्त अरविंद कुमार झा डॉक्टर, त्यानंतर मी स्वतः पंडित आणि एक विजय डगळे म्हणून सांस्कृतिक अधिकारी त्याच संस्थेचे आहेत. आम्ही असे तिघे आहेत. त्याच्यापैकी आम्ही हे आता आपल्यासमोर कसे पुरस्कार निवडले गेले याची थोडक्यात आपल्याला माहिती देतोय. खरंच आता ह्या पुरस्कारांमध्ये जे केवळ आदिवासींसाठी किंवा आदिवासी समाजासाठी म्हणून काम ज्यांनी केलेलं आहे अशा लोकांचं ज्यांचं योगदान आहे अशा लोकांसाठी हे पुरस्कार निवडले गेलेले आहेत. आता याच्यातून दोन दोनच निवडलेत याचा अर्थ बाकीचे चांगले नव्हते असं नाही, ते खूप छान होते, पण काही निकष लावले होते आपण, त्या निकषात जे आले तर ते निकषाप्रमाणे आपण त्यांची निवड केलेली आहे. आता प्रस्ताव पाठवताना आपण जे सांगितलं गेलं होतं तर ते त्याप्रमाणे सगळ्यांचेच प्रस्ताव तसे आलेत असं नाही, त्याच्यामुळे त्या निकषामध्ये काही प्रस्ताव थोडे बाजूला ठेवावे लागले. पण प्रस्ताव पाठवताना बरेचसे आपल्या निवेदन शैलीत प्रस्ताव बऱ्याच जणांनी पाठवले, पण त्याला आधार काय, कुठल्या झेरॉक्स प्रती जोडल्यात किंवा काय असं काही ज्याच्यात आढळलं नाही, मिळालं नाही आम्हाला. काहींनी केवळ त्यांच्या झेरॉक्स पाठवल्या, पण ते पुरस्कार कुठल्या संदर्भात काय वगैरे त्याची काही डिटेल्स माहिती अशी त्याच्यात काही नव्हती. आणि बरेचसे नृत्य आदिवासींमध्ये खूप नृत्याचे प्रकार आहेत. उदाहरणार्थ कामड नाच, तारपा नाच, ढोल नाच, थाळी वादन, काळ्याचा नाच, मुरगा नाच, घंगरी नाच, गौरी नृत्य, डेरा नृत्य, ढोल नृत्य, पावरा नृत्य, लग्न नृत्य असे बरेचसे हरेला वगैरे असे खूप प्रकार आहेत त्याचे. तर असे काही त्यांनी फोटो पाठवले तर त्याच्यात वैयक्तिक स्वरूपाचे आपण पुरस्कार देतो. तर हे समूह म्हणजे त्या त्या समूहाला ते पुरस्कार जायला पाहिजे, पण आपण समूह नाही वैयक्तिक पुरस्कार देत असल्यामुळं अशा याच्यातूनही काही मंडळी बाद झाली. तर मग त्याच्यातून जे निवडले गेले ज्यांचे बऱ्यापैकी पुरेपूर आम्हाला जे अपेक्षित होते ते जसे प्रस्ताव आले तर त्याची आम्ही निवड केलेली आहे. मला वाटतं त्याचं आता लवकरच ते नाव जाहीर करतील आणि तेच हे देतील. धन्यवाद.
प्रथम आदिवासी कलावंत पुरस्कार दिनेश कुमार यशवंत भोईर, पालघर इथून आले ते. दिनेश कुमार यशवंत भोईर, स्वागत आहे आपलं. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते हा आदिवासी कलावंत पुरस्कार आपण त्यांना प्रदान करणार आहोत. 18व्या आंतरराष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सवामध्ये या आदिवासी कलावंत पुरस्काराचं हे पहिलं प्रदान दिनेश कुमार यशवंत भोईर.
यानंतर दत्तात्रय हैबती तिटकारे, खेड तुमचे आहेत. दत्तात्रय हैबती तिटकारे यांनाही आदिवासी कलावंत पुरस्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रदान करण्यात येतोय. आणि वरोरा चंद्रपूर यांना आदिवासी कला पुरस्कार देऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात येतोय. यानंतर विक्रमगड येथील कृष्णा सदाशिव भुसारे, कृष्णा सदाशिव भुसारे विक्रमगडवरून ते आलेत, त्यांचाही सन्मान आदिवासी कला पुरस्कार देऊन या सोहळ्यामध्ये प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आपण करतोय.
आज या 18व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवानिमित्त बहुरंग पुणे डॉक्टर केदारी सर आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आमचा सन्मान सत्कार आणि आम्हाला पुरस्कार प्राप्त झाला. याबद्दल आम्ही सर्व खूप आभारी आहोत. या पुरस्कारामुळे खरं तर माझा पुरस्कार मी मानत नाही, हा माझ्या गावाचा, ज्यांनी मला सोबत घेऊन काम केलं त्या सर्व मित्रांचा, माझ्या गुरूंचा, त्यानंतर माझ्या सख्या सवंगडींचा, कुटुंबियांचा आणि नातेवाईकांचा सर्वांचाच समावेश आहे. या पुरस्कारासाठी मी सर्वांचाच ऋणी आहे. या पुरस्कारामुळे आम्हाला एक नवी दिशा मिळते, एक भरारी घेण्याची दुसरी एक उमेद मिळते. खरं तर या पुरस्कारामुळे आता प्रेक्षकांच्या अपेक्षा उंचावणार आहेत आणि त्यांना आतापर्यंत जे आम्ही केलेलं आहे, जे पण रंगमंचावर जे पण सादर केलेलं आहे त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी करण्याची आता आम्हाला तयारी करावी लागेल. एक प्रेरणा या पुरस्कारातर्फे आम्हाला मिळणार आहे. आणि खरं तर आभार यासाठी मानतोय मी की बहुरंग पुणे यांनी आम्हासारख्या ग्रामीण भागातील कलाकारांना त्यांच्या कलागुणांना वाव देऊन त्यांच्या प्रत्येक गोष्टीचं निरखून पारखून सगळं काही त्यांच्यातले गुण ओळखून आम्हाला हे पुरस्कार दिले, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आज या वैश्विक मंचावर, आंतरराष्ट्रीय मंचावर आणि जागतिक मंचावर आज आम्हाला जो पुरस्कार मिळतोय त्यासाठी मी सर्वांचाच ऋणी आहे आणि नक्कीच यापुढेही असंच कलाक्षेत्राचं कार्य कार्यरत आम्ही सतत करत राहू. माझ्याबरोबर माझे बरेच पालघर येथून मित्रमंडळी आलेले आहेत. केदारी सरांशी आम्ही भेटलो, बोललो. माझे नातेवाईक आलेले आहेत, कुटुंबीय आलेले आहेत. आज त्यांनाही हेवा वाटावा असा हा प्रोग्राम आहे, हा कार्यक्रम आहे आणि या निमित्ताने मी सर्व टीमचं, बहुरंग पुणे आणि या मंचाचं मी आभार मानतो. धन्यवाद.
बिरसा उठ, उठ बिरसा उठ, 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 उठ.
संपलेला आहे आणि सरांना पुरस्कार भेटलेला आहे. सर, तुमचं मनपूर्वक अभिनंदन. आदिवासी कलावंत हा पुरस्कार भेटला सर, कसं वाटतंय?
खूप चांगलं वाटतं आहे. ग्रामीण भागातल्या कलाकारांना त्यांच्या कलेला, त्यांच्या आतापर्यंत केलेल्या उपासनेला म्हणजेच कारकिर्दीला एक चांगल्या प्रकारे व्यासपीठ मिळतं आहे, रंगमंच मिळतो आहे आणि त्याची कुठेतरी एखाद्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी त्याची नोंद होते, याचा सार्थ अभिमान वाटतो आहे. असंच कार्य यापुढेही चालू राहील ही पावती या पुरस्कारामार्फत आम्हाला मिळालेली आहे. आणि खरं तर या संस्थेचे, बहुरंगचे केदारी, डॉक्टर केदारी सरांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी आमच्यातला कलाकार ओळखला आणि त्यांनी आज या वैश्विक रंगमंचावर आमचा सत्कार केला.
ओके, मनपूर्वक कॉंग्रॅच्युलेशन. तर मंडळी, बहुरंग पुणेच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सव पुणे येथे आपण आहोत आणि बाहेर बघा पाऊस पण पडतो आपल्यासोबत. वारली चित्रकार आपल्या पालघर जिल्ह्यातील विक्रमगड पोटकळपाडा येथील कृष्णा भुसारे आहेत. आपल्याला पुरस्कार मिळाला, प्रथमतः आपलं अभिनंदन.
Thank you दादा.
आणि काय म्हणाले या पुरस्काराबद्दल?
खरं तर खूप चांगलं वाटतं आहे आणि आपल्या पालघर जिल्ह्यातून दोघांना हा पुरस्कार मिळतो, खूप मोठी गोष्ट आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातून फक्त 4 कलाकारांना हा पुरस्कार मिळालेला आहे. आंतरराष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सव 2025 हा होता. त्यामध्ये दिनेश दादा आणि मला हा पुरस्कार मिळतो आहे. खरं तर आपल्या पालघर जिल्ह्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे आणि अभिमान आहे की आपल्याकडच्या खेड्यापाड्यातल्या या कलाकारांना हा पुरस्कार मिळतो आहे. तर धन्यवाद बहुरंग पुणे आणि केदारी सर आणि पूर्ण कलाकारांनासुद्धा मी शुभेच्छा देऊ शकतो की आपण जर चांगल्यात चांगलं काम केलं तर नक्की आपण सुद्धा या ठिकाणी पोहोचू शकतो. Thank you.
Okay, पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन. इकडे आता कार्यक्रम झाल्यानंतर पत्रकार आलेले आहेत, बाईट सुरू आहेत, सरांची बाईट सुरू आहे.
मी दिनेश कुमार यशवंत भोईर, मी पालघरवरून आलेलो आहे. मी आर्टिस्ट आणि अभिनय क्षेत्रातील काम करतो आहे. तर आज या वैश्विक मंचावर, जागतिक मंचावर 18वा आंतरराष्ट्रीय या चित्रपट महोत्सवानिमित्त आम्हाला इथे बहुरंग पुणे आणि डॉक्टर केदारी सर यांच्यामार्फत आम्हाला पुरस्कार प्राप्त झाला. कलावंत पुरस्कार म्हणून आमचं नामांकन झालं आणि आम्हाला यथोचित सन्मान करून आमचा सत्कार झाला. याबद्दल हेच सांगायचं आहे की ग्रामीण भागातले कलाकार आणि त्यांच्या पूर्ण अभिनयाची दखल घेऊन, पूर्ण दखल घेऊन त्यांना त्यांची पावती म्हणून किंवा त्यांनी त्यांची पारख करून त्यांनी आतापर्यंत अनेक क्षेत्रात वेगवेगळे कामं केलेली आहेत. पण त्यांनी आमच्या ग्रामीण भागातल्या कलाकारांचे गुण ओळखून त्यांना पुरस्कार दिले, त्यांना एक रंगमंच उपलब्ध करून दिला. खरंच त्यांचं कार्य, त्यांच्या संस्थेचं कार्य खूपच मोलाचं आहे. आता याच्यातून आमच्या प्रेक्षकांच्या मनामध्ये आम्हाला ठसा उमटवण्यासाठी अजून जोमाने काम करावं लागेल अभिनय क्षेत्राकडे आणि त्याचप्रमाणे सगळ्या बाबतीत आम्हाला अजून प्रेक्षकांच्या मनामध्ये जाण्यासाठी खूप पुढे जाण्यासाठी पावलं उचलावं लागतील. खरं तर याच्यामध्ये हा पुरस्कार मला मिळाला नसून माझ्या गावातल्या प्रत्येक नागरिकाला, त्याच्यानंतर माझ्या मित्रांना, कुटुंबियांना, नातेवाईकांना सुद्धा हा पुरस्कार मिळाला आहे असं मी समजतो. कारण हे माझं एकट्याचं यश नसून संपूर्ण माझ्या मित्र परिवाराचं आणि अभिनय क्षेत्राचं हे यश आहे असंच मी मानतो.
तर जवळपास 4:30 वाजलेले आहेत. पुण्यातनं आम्ही आता निघालो आहे घरी जायला दिशेने. पाऊस बघा, जोरदार पाऊस पडला आहे पुण्यामध्ये, सुरू आहे अजून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.